नमस्कार, मी गोरक्ष बांडे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला बनवायची आषाढी एकादशी निमित्त बर्फी. तर मित्रांनो, आम्ही शेंगदाणं घेतलं आणि आता आम्हाला बर्फी बनवायची. तर ती कशा पद्धतीनं बनवायची तर ते आजच्या ब्लॉगला दाखवणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, हे शेंगदाणं ते आणि शेंगदाण्याची कशी बर्फी बनवायची तर आता आपण तवीवर टाकणार आहे, शेंगदाणं भुजून घेणार आहे. तर आता तवीवर टाकलं मनीषानं शेंगदाणं आणि आपण मस्त असा भुजायचं काम चालू आहे आपला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो, व्हिडिओ भारी होणार आहे. आणि आता शेंगदाणा आपण हलवून घेणार आहे मस्त असं तापून तव्यावरती. तर मस्त असं तापलं तव्यावरती बरं का मित्रांनो. तर आता काढून घ्यायचं, ते भरपूर तापलं ते. तर दुसरं टाकले आपण. तर आता आपण शेंगदाणं आता चोळून घेणार आहे मित्रांनो. तर आता त्याची कातडी कशी काढून घ्यायची, असं चोळून घ्यायचं आणि त्याची कातडी काढून टाकायची मित्रांनो. असं मस्त अशी कातडी काढून टाकायची. तर त्याचं वरचं सालपाट काढून टाकलं ना तर मग मस्त अशी दवळी बर्फी होणार मित्रांनो. चला आपण आता सालपाटा काढून घेतोय त्याचीवाली मस्त अशी पाकडून बिकडून घ्यायचं मित्रांनो. तर मस्त अशी मस्त चवदार बर्फी होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तर आपण आता मिक्सरला लावणार आहे. शेंगदाणा असा मिक्सरला लावून आता मस्त असा बारीक करून घेणार आहे, घेत ओतून पण घेणार आहे मित्रांनो. आता चला दुसरं घेऊ, डबल मिक्सरला लावू मित्रांनो आपण आता. तर तुम्ही शेवटपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघायला विसरूच नका मित्रांनो. व्हिडिओ क्लिप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. चला डबल आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं तुम्ही पण बनवा आणि मस्त अशी बर्फी होणार आहे. तर शेवटपर्यंत कशी बर्फी बनवणार आहे मी, तर शेवटपर्यंत ब्लॉग पहा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पण खायला का बर्फी घरगुती पद्धतीने बनवून, तर नक्की खा मित्रांनो. तर अर्धा किलो शेंगदाणं ते आणि अर्धा तांब्या पाणी घेतलं आपण. तर तुम्ही पाहू शकता आता आपण टोप ठेवलं आहे आणि पाणी टाकायचे. तर पाणी टाकून घेतलं आपण आणि साखर टाकायची. साखर मित्रांनो अर्धा किलोला 1 किलो साखर टाकायची मित्रांनो.
तर मस्त अशी मी तेवढा डबा घेतला, तेवढा डबा तर टाकणारच आहे मी. तर शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर तुम्ही पण तेवढंच टाकायची साखर आणि मस्त अशी बर्फी बनवायची मित्रांनो. आपलं साखर टाकायचं काम चालू आहे आता. मस्त असा साखर टाकून घेणार आहे आणि मस्त बर्फी बनवायची मित्रांनो. जाळ बीळ झाला आहे मस्त. आणि आता आपण इकडं तुम्ही पाहू शकता, तेल टाकायचं आधी, परात घ्यायची आणि तेल टाकायचं मित्रांनो. तर आता तेल समधी का फिरून घ्यायचं, थाटाला माखूनच घ्यायचं मित्रांनो. थाटाला म्हणजे मोठी थाट घ्यायची, मी परातच घेतले आणि तिला असं मस्त असं चोळून तेल घ्यायचं आहे. आणि बर्फी कशी होणार आहे नक्की पहा मित्रांनो. अजून तेल टाकून माखलाच नाही टाटीला नाही का. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, परातीला माखून घ्यायचे. थाट म्हणा नाही तर परात म्हणा मित्रांनो, आपल्या काही म्हणलं तरी चालतंय नाही का. आपल्या भागात माहिती आहे, कोणाला माहिती आहे कोणाला नाही माहिती. तर आता आपण पाकामध्ये शेंगदाण्याचा त्या पीठ टाकून घेतोय पहा. तर मस्त आता हलवून घेणार आहे आपण. सांची आहे, हां सांचीनं धरायचं मित्रांनो असा आणि मस्त असा हलवून घ्यायचं. मस्त असा त्याला ते पाक मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी बर्फी बनवायची मित्रांनो. मस्त बर्फी होते, तुम्ही पण बनवा बरं का मित्रांनो. आणि खायला पण या बरं का, मी बनवले, तुम्ही पण खायला या. तर मित्रांनो आपण ही आषाढी एकादशीसाठी बनवले आहे. तर मित्रांनो उपासाला मस्त अशी उद्या रविवारचा उपास आहे आणि आषाढी एकादशी आहे आणि मस्त अशी बर्फी खायची आणि दमदमीत राहायचं मित्रांनो. तर पहा कशी बर्फी बनवतोय मी, मस्त बर्फी होणार आहे, मस्त म्हणजे मस्त, एकदम झकास. तर मित्रांनो पहा बरं कसं काय झाली बर्फी. तर मित्रांनो अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे असं आणि मस्त बर्फी बनवायची. तर खायला एकदम मस्त सुपर लागणार. आता आपण उतरून घेऊ आणि बर्फी बनवायचं काम चालू आहे आपला. तर आता घेतले आपण परातीमध्ये तर पहा, अशी पांगून घ्यायची परातीत. आपण आधी तेल चोळलं होतं ना, आता परातीत पांगून घेणार आहे, मस्त अशी दाबून घेणार आहे परातीतच. तर पहा, असं दाबून घ्यायचं काम चालू आहे आपला. आणि मस्त आता वड्या बिड्या पाडायचं काम करायचे. आता दाबून जर झाली का मग लगेच वड्यांचं काम करायचे. तर मस्त अशी परातीतच दाबून घ्यायची. आणि मित्रांनो, लई पाक गट नाही करायचं का तर मग ती कडाक बर्फी होते. कडाक बर्फी नाही करायची, अशी मऊसूत झाली पाहिजे बर्फी. तर मित्रांनो, आपण कलतीना दाबून घ्यायचं काम चालू आहे. तर मस्त अशी बर्फी होणार आहे आणि खायला पण एकदम चवदार लागणार आहे. कडक नाही करायची, मस्त अशी पाकामध्ये मापातच पाक करायचा आणि पाणी पण मापातच टाकायचं मित्रांनो. तर पहा तुम्ही, असा आता मी अशी दाबून घेतले कलतीनाच. एका हातानं थाट फिरवायचं काम चालू आहे, एका हातानं कलतीना बर्फी दाबायचं काम चालू आहे. तर चला, आता आपण मस्त अशी दाबून घेतोय आणि आता आपल्याला वड्या करायच्यात. तर वड्या कशा करायच्या पहा, असे चिरून घ्यायचे. गरम आहे ना मित्रांनो, तेव्हा चिरून घ्यायची. नंतर गार जर झाली ना तर त्या चिरता येत नाही आणि वड्या पडत नाही मित्रांनो, मग त्या रे भुगा होऊन जातोय. तर आता चिरून घ्यायची अशी वल्ले वल्ले आहे ना, गरम गरम, तर मग तेव्हाच चिरता येते आणि चिरून मस्त अशी वड्या बनवायच्या. तर पहा, मी कशा चिरून घेतलं आहे आणि आता आपल्याला वड्या पाडायच्या ते. तर मस्त अशा वड्या पडल्या. थोडीशी जाडच केली मित्रांनो, पातळ नाही केले, दोन ताटात नाही ओतले नाही का. तर आपण थोडी जाडच बर्फी धरले, एक जर खाल्ली ना पोट भरला पाहिजे <laughs> असे केले. तर पहा, मस्त अशी बर्फीचा वड्या पाडायचं काम चालू आहे आपला आणि मस्त बर्फी होणार आहे. तर एकदम पहा बरं मित्रांनो, लगेच वड्या नाही काढायच्या, थोडे गार होऊन द्यायची आणि बर्फी आणि मग काढायच्या वड्या. तर आता गार झाल्यात, आता आपण वड्या काढणार आहे. बरं कशा झाल्या ते पाहू. तर मित्रांनो, तेल मस्त असं चोळून घ्यायचा, तेल चोळायचा विसरायचा नाही मित्रांनो. तर आता आपण बर्फी काढणार आहे, कसं काय बर्फी झाली वड्याच्या वड्या. तर पहा मित्रांनो, आता किती एक नंबर वड्या झाल्यात आणि मऊ, एकदम मऊसूद. तर पहा, अशा वड्या निघतात मित्रांनो. तर नक्की तुम्ही पण करून पहा. आणि ह्या पहा, आणि एकदम झकास बर्फी झाले मित्रांनो. खायला येशाल ना, खायला पण या बरं का मित्रांनो. आणि कमेंटमध्ये सांगा कसे झाले.